आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांचा एकशे चौऱ्याण्णवावा बलिदान दिन तीन फेब्रुवारीला नरवीर उमाजी नाईक समाजसुधारक मंडळाच्या वतीने श्रीक्षेत्र जेजुरी गडावर राजे उमाजी नाईकांच्या स्मारकाजवळ जयघोष करत व पुष्पवृष्टी करून साजरा करण्यात आला. यावेळी संघटनेचे प्रांताध्यक्ष वसंतराव चव्हाण यांनी राजे उमाजी नाईकांच्या क्रांतिकारी रामोशी समाजाकडे राज्यकर्त्यांनी लक्ष देण्याची मागणी केली. तसेच संघटनेच्या जिल्हा व तालुका कार्यकारिणीच्या नव्याने नियुक्त्या करण्याच्या पदाधिकाऱ्यांना यावेळी सूचना दिल्या. यावेळी पुणे जिल्हाध्यक्ष सोमनाथ खोमणे यांनी पुणे पंढरपूर हा जेजुरीतून जाणारा महामार्ग याला राजे उमाजी नाईक महामार्ग नाव देण्याची राज्य शासनाकडे यावेळी मागणी केली. या कार्यक्रमाला महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ मुक्ताताई चव्हाण, देवराम गुळवे, बंडोपंत खर्डे गुरुजी, आप्पा माकर, जगन माकर, संजय चव्हाण, संजय शिरतार, कैलास गोफणे, सीताराम जटगुले, जावळेसाहेब, सोमनाथ खोमणे, अशोक खोमणे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांनी मदत दिली त्याला, साहेबांनी मदत दिली त्याला. रामोशी सारे विचार करती, पूर्वजांचा लौकिक मोठा म्हणती, पूर्वजांचा लौकिक मोठा.
आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा.
कारण.
आपण त्या वास्तूसाठी एवढे पैसे खर्च खिशातले घालून मुंबई, पुणा, दिल्लीपर्यंत जाऊन तो फंड आपण मिळवला. तर नव्या नव्या कार्यकर्त्यांना जरा संधी द्या. नवे कामाचे पळणारे, वेळ देणारे, समाजाबद्दल प्रेम असणारे, नुसतं संघटनेबद्दल आणि समाजाबद्दल प्रेम आहे का, हा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी देवराम तीन वर्षासाठी जिल्ह्याच्या कार्यकारिण्या, तालुक्याच्या कार्यकारिण्या हे नूतनीकरण करूया, अशा प्रकारचा संदेश या निमित्तानं देतो. हा ठराव सुद्धा मी तुम्हा सर्वांना पाठवतो. त्या ठरावाप्रमाणे आपल्याला आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष आणि असणारे जे पदाधिकारी आहेत तुम्हा सगळ्यांना माहीत आहे, ते त्याच बोड्या पुन्हा निर्गमित कराव्यात, अशा प्रकारचं आपण सर्वांना मी आवाहन करतो. आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी पोहोचला.
आद्यक्रांतीवीर राजे नरवीर उमाजी नाईक यांची एकशे चौऱ्याण्णव पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं महाराष्ट्रातून आलेला तमाम रामोशी, बेडर, बेरड समाज या ठिकाणी आपण सर्वच जण राजेंना अभिवादन करण्यासाठी एकत्र आलोत.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी आपणा सर्वांनाच या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मी महाराष्ट्रातून आलेल्या सर्व पदाधिकारी आणि समाज बांधवांचं या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला. तत्पूर्वी आपण सर्वांनी महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करू आणि त्यानंतर कार्यक्रम संपला असं या ठिकाणी मी जाहीर करतो.